सोलापूरच्या राजकारणात अनेक चढउतार होताना पाहायला मिळत आहेत. गुरुवारी सचिन चव्हाण यांना शिंदे शिवसेना गटाचे शहर प्रमुख पद मिळाल्यानंतर एकच चर्चेला उधाण आल्याचे पाहायला मिळाले. शुक्रवारी सकाळी त्यांचे सोलापुरात आगमन होताच सचिन चव्हाण यांच्या पत्नी ज्योती सचिन चव्हाण यांनी त्यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत केले. यावेळी आयडियल स्कूलच्या वतीने सचिन चव्हाण यांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे जोरदार स्वागत केले. याप्रसंगी आयडियल स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी जोरदार घोषणा दिल्या.
नमस्कार, मी सचिन चव्हाण, शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाईजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र शिवसेनाचे सचिव संजय मोरे साहेब यांनी शहर प्रमुख ही जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे आणि ह्या जबाबदारी मी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पडेल. त्यांनी जो विश्वास माझ्यावर दिला त्याला तडा जाऊ देणार नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांचे विचार तळागाळात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि मी मनापासून शिवसेनेचे आणि एकनाथभाईजी शिंदे साहेब यांचं आभार व्यक्त करतो.